श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. Sunetra's Lifestyle या आपल्या चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. ब्लॉग म्हणजे आज मी थोडंफार स्वयंपाकाचं दाखवणार आहे आणि त्याचप्रमाणे आज सगळं देवघर आवरायचं आहे, देवघर स्वच्छ करायचं आहे. कारण 2-3 दिवस झाले की देवघराचं मला असा पसारा पसारा वाटायला लागलाय आणि ऑर्गनाईज नाही आहे तसं. तर त्यासाठी मला ट्रे वगैरे मागवायचे आहेत की एका ह्याच्यात आपले सगळे ग्रंथ, एका ह्याच्यात स्वामींचे वस्त्र, एका ह्याच्यात उदबत्त्या. पण आत्ता माझ्याकडे ट्रे वगैरे नाही आहेत. जसं आहे असं आपण आज देवघर स्वच्छ आवरायचं आहे. आणि आज लाल माठाची भाजी, पोळ्या आणि आमटी भात असा स्वयंपाक आहे. कोशिंबीर नंतर करणारे जेवणाच्या टायमिंगला. तर तुम्हाला आज आपलं छोटंसं रुटीन शेअर करते. ॲमेझॉनवरून 6 काचेच्या बरण्या मागवल्या आहेत. त्यामध्ये आत्ता तिखट मीठ जे काही मसाला आहे ते सगळं, मीठ नाही हळद वगैरे सगळं आणलेलं आहे. त्यासाठी काढायलाच मला काही नव्हतं म्हणून त्या बरण्या मागवल्या आणि आता त्याच्यात आपण सगळं काढूया. स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. अशा पद्धतीनं छान अशा बरण्या भरून ठेवल्यात. आता तिथं जागा करणार. जागा पण इतकी कमी आहे की किचन खूप लहान आहे. म्हणजे मला वाटते 1 2 3 4, 4 फरशा अशा उभ्या आणि 4 फरशा आडव्या, एवढंसंच किचन आहे. त्यामुळं मला त्याच्यात रॅक किंवा ट्रॉलीज पण नाही आहेत. एक रॅक आणलेलं आहे, त्यामध्ये सामान मांडते. आणि मसाल्यांवरून आठवलं, आमच्या ब्राह्मणी पद्धतीचा गोडा मसाला घरात तयार केलेला, म्हणजे मी स्वतः तो आता सुरू करणार आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि जर तुम्हाला गोडा मसाला हवा असेल तर ॲडव्हान्स ऑर्डर करा, त्यानंतर मी तो तुमच्यापर्यंत पोहोचवेन. म्हणजे किमान 15-3 आठवड्याचा वेळ मला लागेल पहिल्या ऑर्डरला आणि नंतरच्या ऑर्डर मात्र आधीच मी तयार ठेवेन. आत्ता मी आधी ऑर्डर घेणार आहे आणि त्याप्रमाणे गोडा मसाला बनवणार आहे. आता घरातला गोडा मसाला तुम्हाला बनवलेला कसा असतो ते दाखवते. या पद्धतीचा गोडा मसाला असतो. तर गोडा मसाला हा मुगाच्या डाळीची खिचडी, मसाले भात, वांग्याची भाजी, भरल्या वांग्याची भाजी, सगळ्या प्रकारच्या उसळी आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या यांना इतकी सुंदर चव आणतो. अगदी 2 चमचे किंवा 1 चमचा गोडा मसाला आणि आपली तिखट पूड एवढंच त्यात टाकायचं असतं. आत्ता जस्ट मी हा रेडीमेड आणलेला आहे, पण माझ्या हातचा मसाला जर तुम्ही किंवा म्हणजे मी आईकडून करणार आहे तो, आईला मसाला आमच्या उत्तम बनवता येतो आणि आईकडून मी तो मसाला बनवून घेणार आहे होलसेलच्या म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
आता तुम्ही विचाराल की ताई त्याचा रेट काय आहे, तर तुम्हाला सांगते, साधारण तुम्हाला तो 400 रुपयाला अर्धा किलो आणि 200 रुपयाला पावशेर तुम्हाला तो मसाला पडणार आहे. 400 रुपयाला अर्धा किलो, 200 रुपयाला पावशेर साधारण आणि 60 रुपये कुरिअर खर्च एवढा तुम्हाला खर्च येणार आहे. ज्यांना कुणाला तो मसाला हवा आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर लगेचच गुगल पे करा, स्क्रीनशॉट पाठवा आणि माझ्यापर्यंत तुमचा पत्ता देखील पाठवा. जसा जसा ऑर्डर येतील तसा तसा आपण मसाला बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवू. अगदी हातानं बनवलेला, विकतच्या मसाल्यांमध्ये मसाले कमी, आता समजा गोडा मसाला आहे तर त्यात धने खूप वापरतात आणि मसाले कमी वापरतात, तर मी तसं नाही करणार आहे. प्रत्येक मसाला त्याच्यात अगदी मोजून मापून व्यवस्थित आणि डंकावर कुटून घरगुती एकदम छान तुमच्यापर्यंत मसाला तो पोहोचणार आहे. आणि एकदा जर तुम्ही माझ्या हातचा, म्हणजेच माझ्या आईच्या हातचा, माझा सेमच असतो, एकदा जर तुम्ही तो खाल तर चवीनं पुन्हा पुन्हा खाल. म्हणजे गोडा मसाल्याचं एक वाक्यच आहे, चवीनं खाणार त्याला गोडा मसाला देणार, असंच त्यांचं ते ब्रीदवाक्य आहे गोडा मसाल्याच्या कंपनीचं सुद्धा. तर तुम्हाला ज्यांना कुणाला गोडा मसाला हवा आहे, किंमत पण मी फार ठेवलेली नाही आहे, 260 रुपये पावशेर, 460 रुपये अर्धा किलो कुरिअर चार्जेस सहित. तर ज्यांना हवा त्यांनी आजच्या आज कॉन्टॅक्ट करा, आजच्या आज व्हॉट्सअपला मेसेज करा, आजच्या आज तुम्ही गुगल पे करा. एक साधारण 15 दिवसाची मुदत मी मागते, तेवढ्यात तुमच्यापर्यंत ते पोहोचेल. ज्यांना हवा त्यांनी लगेचच हे करा. चला आता आपण देवघर आवरून घेऊया. मीठ पण मी तुम्हाला नेहमी सांगते इंडियन मॉम सुनेत्राच्या चॅनेलवर की मीठ हे काचेच्या बरणीत ठेवावं, हे बघा अशा पद्धतीनं, आणि छोटं वापरातलं असतं ते पण काचेच्या बरणीत वापरावं. हे गुलाबी म्हणजे रॉक सॉल्ट, नेहमीच्या जेवणात मी कायम रॉक सॉल्ट वापरते, त्यामुळे आपल्याला बीपीचा त्रास होत नाही आयुष्यात, भावी आयुष्यात कधीही, कारण हे त्याच प्रकारे बनवलेलं असतं. तर हे रॉक सॉल्ट आहे, त्याची पण बरणी आपण आता इथे लावून घेऊया. आणि अजून एक विचारायचं होतं की तुम्हाला माझे व्लॉग आवडतात की मोटिवेशनल व्हिडिओ आवडतात, की डेली रुटीन किंवा मी काय भाज्या करते, काय करते, कसा करते स्वयंपाक, हे बघायला जास्त आवडेल का मोटिवेशनल, किंवा मग 4 दिवस मोटिवेशनल आणि 4 दिवस व्लॉग असं पण आपण करू शकतो. आज मी तुम्हाला 1-2 प्रोडक्ट पण दाखवणार आहे, तेही आज सगळा मिक्स असा व्लॉग आहे. आणि चला आता आपण भाजी पोळी करून घेऊया आणि मग देवघर आपल्याला आवरायचं आहे.
लसूण असा एकदम सोलून ठेवते मी, कारण माझ्याकडे वेळेची कमतरता असते, त्यामुळे लसूण असा सोलून ठेवते. आता आपल्याला करायची आहे पालेभाजी. आज तुम्हाला दाखवते. लाल माठ, म्हणजे आमच्या इकडे याला लाल माठ म्हणतात. हा पोकळा नाही, हा लाल माठ आहे. पोकळ्याची भाजी वेगळी असती. तरी आता स्वच्छ धुवून घेतली, थोडंसं पाणी अजून यातनं निथळतंय. तर आपण बनवून घेऊया आता लाल माठाची भाजी. चला. चला, म्हटल्याप्रमाणे तुम्हाला आज काही प्रोडक्ट दाखवणार आहे. तर ते प्रोडक्ट कुठले आहेत बघूया. नवीन लॉन्च झालेले आहेत आणि खूप छान आहेत. हातानं बनवलेले ऑर्गॅनिक सगळे प्रोडक्ट आपल्याकडे असतात, हेही तुम्हाला माहिती आहे. तर काय काय दाखवणार आहे ते बघा आणि मग जे जे हवं तुम्हाला त्याच्या किमती व्हॉट्सअपला विचारा. सगळ्यात पहिलं आहे सुंदर असा rice face wash. Glass skin ज्यांना हवी आहे, चमकती त्वचा ज्यांना हवी आहे, पूर्ण राईस फेस वॉश आहे. बघा ह्याच्यात पार्टिकल कसे आहेत. राईस फेस वॉश आहे आणि ह्याच्यामुळे तुम्हाला खूप सुंदर चेहरा होईल. आणि छोटीशी बॉटल आहे, वापरून बघा. राईस फेस वॉश 100 mlची बॉटल आहे. किंमत विचारण्यासाठी व्हॉट्सअपला या, तिथं मी तुम्हाला याची किंमत सांगते. पहिला आहे राईस फेस वॉश, जो संपूर्ण ऑर्गॅनिक आहे, चेहरा चमकवतो, चेहऱ्यावरचे काळे डाग घालवतो. आपण दिवसभर दमतो किंवा आपण ऑफिसवरून येतो किंवा बाहेरून येतो, चेहरा धुळीनं माखल्यासारखा किंवा डिटॅन म्हणतो ज्याला आपण, डिटॅन झाल्यासारखा होतो. अशा वेळेस राईस फेस वॉशनं चेहरा धुतलात तर तुमच्यासाठी हा अत्यंत चांगला आहे. दिवसातून दोनदा, सकाळी एकदा आणि संध्याकाळी हा एकदा वापरा. अगदी एवढासा वापरावा लागतो, जास्त वापरावा लागत नाही. खूप छान आहे राईस फेस वॉश, हा घेऊन बघा. त्यानंतर ॲव्हॅकाडो. ॲव्हॅकाडो हा सुंदरतेचं प्रतीक आहे. म्हणजे खरंच जर तुम्हाला त्वचा सुंदर करायची असेल, नितळ करायची असेल आणि फेअर करायची असेल तर ॲव्हॅकाडोचा फेस वॉश हा अत्यंत सुंदर आहे. ॲव्हॅकाडोपासून बनवलेला हा फेस वॉश हा सुद्धा संपूर्ण ऑर्गॅनिक आहे. नो पॅरेबिन, नो सल्फेट आणि नो केमिकल, काहीही नाही आहे. संपूर्ण ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे आणि हा बाजारात तुम्हाला कुठंही असा ऑर्गॅनिक फेस वॉश मिळणार नाही. तर खूप सुंदर आहे. राईस फेस वॉश एक दाखवला, ॲव्हॅकॅडो. आणि ज्यांना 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 पिंपल्स, खड्डे, मुरुम, म्हणजे ज्याला म्हणतात ना आपण तरुण एजमध्ये लहान मुलींना, मुलांना पिंपल्स येतात किंवा त्वचेवर डाग उठतात किंवा त्वचेवर ते खड्डे असतात फोडांचे, त्याचे डाग असतात, ते सर्व जाण्यासाठी, पिंपल्ससाठी आणि ज्यांच्या स्किनवर सतत काही ना काही प्रॉब्लेम येत असतो, स्किन ज्यांची प्लेन नाही आहे त्यांच्यासाठी हा नीम तुलसी फेस वॉश अत्यंत छान असे तिन्ही फेस वॉश आहेत. याच्याबरोबरच आपल्याकडं गोल्ड फेस वॉशसुद्धा आहे, तो पण तुम्ही मागवू शकता. फेस सिरम आहे, सनस्क्रीनसुद्धा आहे आणि सगळे प्रोडक्ट आपले ऑर्गॅनिक आहे. आता हे झालं फेस वॉश. शॅम्पू, नवीन रोजमेरी शॅम्पू एक आपल्याकडे आलेला आहे. त्याचप्रमाणे भृंगराज नावाचा शॅम्पू, म्हणजे आपल्या केसांना सॉफ्ट, सिल्की आणि हेल्दी बनवण्यासाठी सगळ्यात उत्तम असा हा शॅम्पू आहे. नावच आहे भृंगराज शॅम्पू आणि भृंगराज आपल्या केसांसाठी काय काम करतं हे मला वेगळ्याने सांगायला नको. त्यामुळं भृंगराज शॅम्पू तुम्ही नक्की मागवा. खूप आणि खूप आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे आणि आत्ता आज मी त्यांनाच केस धुतलेले आहेत आणि खूप छान, एक केस अजिबात ह्यानं गळत नाही. भृंगराज शॅम्पू, भृंगराज तेल जे असतं त्यानं केस गळत नाहीत. ओवी हेअर ऑइलसुद्धा एक 2-3 दिवसात पॅकिंग तयार होईल, स्टिकर फक्त व्हायचे आहेत त्याचे म्हणून थांबलो आहे. तर ओवी हेअर ऑइल आणि भृंगराज शॅम्पू असं दोन्ही एकदम मागवा. त्याचप्रमाणे शॅम्पूचा कॉम्बो पॅकसुद्धा आपल्याकडे आहे, तो सुद्धा आयुर्वेदिक आहे. आता हे झालं शॅम्पू. भृंगराज शॅम्पू सगळ्यांनी अवश्य मागवा. मोठी बॉटल आहे, फक्त 198 रुपयाला, महाग नाही. मात्र कुरिअर खर्च तुम्हाला ह्याच्या मागे 50 रुपये द्यावा लागेल, कारण याला वेट असतं आणि माझ्याकडून कुरिअर चार्जेस घेतात, त्यामुळे तुम्हालाही तो द्यावा लागेल. कोणत्याही वस्तू मागं लक्षात ठेवा, 50 रुपये कुरिअर चार्ज आहे. आता साबण कोणते कोणते आहेत सगळे एकदम दाखवते. किट सुद्धा घेऊ शकता अख्ख्या साबणाचं. चारकोल साबण जो त्वचेवरचे काळे डाग, काळेपणा, मानेवरचा काळेपणा, गुडघे काळेपणा, जिथं जिथं काही काळा असेल तो आपलं घालवतो. चेहऱ्याला सुद्धा लावू शकतो. त्यानंतर हा मुलांसाठी जॉन्सनपेक्षाही सुंदर, सुगंधच इतका छान आहे. बेबी सोप म्हणजे 10 ते 13 वर्षापर्यंतच्या मुलांना लावू शकता, आपणही लावू शकतो असा आहे. खूप मऊ त्वचा होते आणि मुलांच्या त्वचा तर खूप नाजूक असतात, त्यांच्यासाठी स्पेशल गोट मिल्कचा हा साबण आपण बनवलेला आहे आणि याच्यामध्ये केशर वापरलेला आहे. तर हा एक साबण आहे. त्यानंतर पंचामृत साबण. पंचामृताचे फायदे सगळ्यांना माहीत आहे. दूध, दही, तूप, मध याच्यापासून हा बनवलेला आहे. पंचामृत साबण अत्यंत ऑर्गॅनिक आणि सुंदर आहे, हा पण तुम्ही मागवू शकता. त्यानंतर डिटॅन सोप, ज्यांचा खूप रंग सावळा सावळा म्हणजे काळा झाला आहे, असा डोळ्यांखाली काळा आहे, इथं काळा आहे, मानेला काळा आहे, त्या सगळ्यांसाठी डिटॅन सोप तुम्ही मागवू शकता. त्यानंतर बीटरूट सोप. हे सगळे साबण ऑर्गॅनिक हाताने बनवलेले स्वतःचे आहेत.
ऑर्गॅनिक प्रोडक्टवर विश्वास आपण डोळे झाकून ठेवू शकतो. बीटरूट सोप आहे, हा सुद्धा त्वचेसाठी खूप चांगला असतो, म्हणजे त्वचा गोरी करण्यासाठी. आणि लास्ट ॲलोवेरा सोप, जो आपल्या पिंपल्स त्वचेसाठी किंवा ज्यांची तेलकट त्वचा आहे त्यांच्यासाठी, सतत ज्यांच्या चेहऱ्यावर असं तेल जमा होतं, फ्रेश वाटत नाही, त्यांच्यासाठी ॲलोवेरा सोप खूप चांगला आहे. याला खूप खूप असा तुम्हाला विकतच्या साबणासारखा सुगंध येणार नाही, खूप असा फेस होणार नाही, मात्र याचे जे म्हणजे रिझल्ट आहेत ते उत्तम आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे मागवू शकता. तुम्हाला पूर्ण किट साबणाचं घ्यायचं असेल तरी घेऊ शकता. ह्यातला एक साबण कितीला आहे हे सगळी माहिती तुम्हाला हवी असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करा आणि हे तिन्ही फेसवॉश एक एक मागवा, वापरून बघा आणि मला सांगा. तुम्ही कायमस्वरूपी हे फेसवॉश वापराल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटीन नवीन एखाद्या ब्लॉगसोबत किंवा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.